ए यार थांबा ना, मोटरसायकली थांबा ना. इकडे वय राजू भाऊ. हां.
जी घटना यज्ञाबरोबर झाली आहे ती अन्य इतर कोणत्याही बालकावर, अन्य नाबालिकेवर होता कामा नये. कारण पुरुषाला सुद्धा एक स्त्री जन्म देत असते आणि त्या पुरुष नराधमाने असं दुष्कृत्य करणं म्हणजे अतिशय निंदनीय आणि सा-, माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि शासनाला आमचं सर्व महिलांकडून एकच निवेदन राहील का अशा नराधमाला जास्तीत जास्त कडक अशी शासन व्हावे आणि त्याला भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, अशी आमच्या सर्व महिलांकडून मागणी आहे. आणि असं दुष्कृत्य पुन्हा कधीच होऊ नये यासाठी सर्व समाज बांधवांनी दखल घेतली पाहिजे. थोडी जरी कुणकुण लागली तर अशा नराधमाला ठेचून मारलं पाहिजे, असं माझं म्हणणं.
सांगा.
अनिता बापू उगले बोलतीये, जी या दिदीला हे झाली आहे ती असं कोणालाच नाही झालं पाहिजे. प्रत्येक जणाला आई आहे, बहीण आहे, प्रत्येक जणाला हे तर इतकी शासनाला माझी कळकळीची विनंती आहे का त्या नराधमाला इतकी शिक्षा झाली पाहिजे का समोरच्यांनी कोणाच्याच आया बहिणीवर असं अत्याचार नाही केला पाहिजे. होत असेल त्यांच्याकडनं तर त्यांनी करायचं, नाही तर महिला सगळ्यांच्या ताब्यात देऊन द्यायचं, त्याला ठेसून मारल्याशिवाय राहणार नाही.
महिलांनी काय करायचं?
बरोबर आहे ना? जर मुलीच नसल्या तर, महिला का न- नसल्या तर काय करणार आहे?
एक महिलाच.
थांबा ना.
मुलगी ही दोन्ही घरची चालवते, सासर माहेर, लक्ष्मी ती, आणि तुम्ही त्याच लक्ष्मीला असे करतात, हे योग्य नाहीये. बरोबर आहे ना? हे योग्य नाहीये.
ताब्यात घेत्या, तिकडे पोच करून देत्या त्याला, जागे जनतेच ताब्यात द्या ना.
महिलांच्या ताब्यात द्या त्याला, महिलांच्या ताब्यात द्या.
तुम्ही बोला मग नंतर.
त्या मुलीला जी वेदना झाली ना तशी त्याला पण झाली पाहिजे. तो पण तडफडला पाहिजे ना. ती किती बिचारी तडफडली असेल. अशी आमची शासनाला विनंती आहे की त्याला पण तशी शिक्षा द्या.